केळीचे मोदक ऐकायला थोडंसं नवीन वाटतं ना, पण हो, हे केळीचेच मोदक आहेत. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत केळीचे मोदक. दिसायला जेवढे सुंदर तितकेच ते खायला टेस्टी आणि बनवायला अतिशय सोपे. तळणीचे, उकडीचे आणि बेसनाचे मोदक आणखी इतर दुसरे मोदक आपण नेहमी बनवतो, पण तुम्ही केळीचे मोदक सुद्धा बनवून बघा. ज्यांनी कधी यापूर्वी केळीचे मोदक बनवले नसतील ते सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नामध्येच हे मोदक अगदी सहज बनवू शकतील, इतके हे सोपे आहेत. या मोदकांमध्ये मी वर सुद्धा केळी वापरलेली आहे आणि आतलं सारण सुद्धा मी स्टफिंग सुद्धा केळीचं केलेलं आहे. कसं केलं ते आपण व्हिडिओमध्ये बघू शकाल. एक मोदक मी आपल्याला कट करून दाखवते. हे आतलं जे सारण भरलेलं आहे मी ते हे केळीचं आहे. आपण सुद्धा हे मोदक एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपीला सुरुवात करूया. आधी घेतली आहे मी पिकलेली ही तीन केळी. आता यातलं फक्त एकच केळ आपल्याला सुरुवातीला वापरायचं आहे, दोन केळी आपण नंतर वापरणार आहोत. यातली दोन केळी मी बाजूला ठेवली. आता हे एक केळ आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, अगदी बारीक मस्त. केळीचे मी आधी काप करून घेतले आणि आता याला स्मॅश करून घेते. ती दुसरी दोन केळी सुद्धा आपल्याला स्मॅशच करायची आहे, पण ती आतापासून जर आपण करून ठेवली तर ती काळी पडतील, म्हणून त्याला आताच नाही करायचं. याला आता छान स्मॅश करून घेतलं. कढईमध्ये टाकायचं एक चम्मच साजूक तूप, त्यात ही स्मॅश केलेली केळी टाकून द्यायची. हे घेतलं आहे मी वन फोर्थ कप सुकं खोबरं, म्हणजे डेसिकेट कोकोनट. जेवढं खोबरं घेतलं वन फोर्थ कप तेवढी साखर पण घ्यायची. याला आता थोडं हलवून घ्यायचं. आता साखरेचं पाणी सुटेल. ही आहे एक टीस्पून खसखस, खसखस पण यात टाकून द्यायची. आणि हे मिश्रण आता घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. याला एकसारखं परतवत राहायचं आणि गॅस अगदी कमी ठेवायचा. कमी गॅसवर याला घट्ट करून घ्यायचं, कारण हे आपण स्टफिंगसाठी तयार करत आहे. जे मोदक बनवणार आहे त्याचं हे स्टफिंग आहे. आणि शक्यतोवर हे बनवताना नॉनस्टिक पॅन वापरा, म्हणजे कसं नॉनस्टिक पॅन वापरला म्हणजे थोडंसुद्धा कढईला चिपकत नाही. हे मिश्रण आता घट्ट पण झालं झालं आणि कढईला पण सोडायला लागलं, म्हणजे हे मिश्रण आपलं तयार आहे. आता याला बाजूला ठेवायचं. गॅसवर मी एक दुसरी कढई तापायला ठेवली, त्यात टाकते मी हा एक कप बारीक रवा.
आणि पुन्हा अर्धा कप, म्हणजे हा झाला आपला दीड कप रवा. तुम्ही वाटीने सुद्धा मेजरमेंट घेऊ शकता. वाटीने घेत असल्यास दीड वाटी रवा घ्या आणि रवा बारीक घ्या. आणि या रव्याला लो फ्लेमवर तूप न टाकता सुरुवातीला थोडंसं भाजून घ्या. गॅस मोठा करू नका, कलर बदलला नाही पाहिजे, फक्त छान अशी सुगंध आली पाहिजे रव्याची. रवा थोडासा भाजल्यानंतर यात टाकते मी एक टीस्पून साजूक तूप, एकच चम्मच घालायचं सध्या. आणि याला सुद्धा छान परतवून घ्यायचं. रवा मी कमी गॅसवर परतवत आहे तोपर्यंत ही जी दोन केळी आपण साईडला ठेवली होती ही सुद्धा स्मॅश करून घ्यायची. आधी करून ठेवली नाही मी, कारण ती काळी पडतात म्हणून. रवा आता छान खमंग भाजला गेला आहे. रवा मात्र छान खमंग भाजा, कारण मोदक खूप छान टेस्टी बनतात मग रवा चांगला भाजला तर. आता याला एका वेगळ्या डिशमध्ये काढून घ्यायचं. रवा मी वेगळ्या डिशमध्ये काढून घेतला. त्याच कढईमध्ये टाकते मी दोन चम्मच तूप. लगेच त्यामध्ये आता ही आपण स्मॅश केलेली केळी घालायची. केळींना थोडंसं परतवून घेऊ. यातच टाकते मी वन फोर्थ कप साखर. साखर तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता, जास्त गोड आवडत असेल तर टाका जास्त, पण केळीसुद्धा गोड असतात आणि आपण आधीसुद्धा थोडी साखर वापरलेली आहे, त्याच्यामुळे मी वन फोर्थ कप घेतली. हे आता छान व्यवस्थित साखर याला वितळू द्यायची. याच्यामध्ये साखर वितळल्यानंतर आता यात टाकायचा हा आपण भाजून ठेवलेला रवा, जो आपण ताटामध्ये काढून ठेवला होता, याला सुद्धा मिक्स करून घ्यायचं. गॅस मात्र अगदी कमी ठेवायचा. हे आहे थोडेसे काजू बदाम. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही टाकू शकता. मी थोडेसे काजू घेतले, थोडे बदाम घेतले. किशमिश सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. अर्धा टीस्पून वेलची पावडर, छान फ्लेवर यावा म्हणून. हे आहे अर्धा कप गरम दूध. यात मी केशरच्या काही काड्या टाकून त्याला भिजत ठेवलं होतं थोड्या वेळ. केशर मी यातलं काढून घेणार आहे, कारण ते आपल्याला मोदकला नंतर वर लावायचं आहे म्हणून. हे गरम केशर टाकलेलं दूध याच्यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे रवा छान फुलेल. आता हे पुन्हा व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. यामध्ये चांगली वाफ भरावी म्हणून यावर आता थोडंसं आपण झाकण ठेवायचं, अगदी दोन मिनिटासाठी गॅस कमी ठेवून. दोन मिनिट झाले, आता झाकण न काढता काय करायचं, गॅस बंद करून द्यायचा आणि याच्यामध्ये वाफ भरू द्यायची. आता हे जे केळीचं सारण आपण बनवून ठेवलं होतं यातला थोडासा पोर्स घेतला मी असा, आणि आता याचे मी करून ठेवते छोटे छोटे बॉल्स. तुम्हाला जेवढे बनवायचे आहे मोदक तेवढे तुम्ही बनवा, कमीत कमी अकरा तर आरामात बनतात. असे अकरा बनवून ठेवून द्यायचे. मधून थोडं थंड झाल्यानंतर मी हे मिश्रण सगळं काढून घेतलं आणि आता हे कोमट असतानाच आपल्याला याचे मोदक बनवायचे. याला थोडंसं छान कणिक जसं मळतो आपण तसं मळून घ्यायचं, म्हणजे छान सॉफ्ट होतं.
साच्याला थोडंसं मध्यभागी तूप लावून घ्यायचं. मध्यभागी तिन्ही याला तूप लावायचं, म्हणजे मग ते मोदक चिपकत नाहीत. या साच्यावर मी जे केशर थोडंसं बाजूला काढून ठेवलेलं होतं, दुधामध्ये जे टाकलेलं होतं ते ठेवलं आणि थोडासा पिस्ता टाकला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे सुद्धा कुठलेही ड्रायफ्रूट्स लावू शकता. आता सग या तिन्ही साच्यांमध्ये आपल्याला थोडं थोडं मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि मिश्रण व्यवस्थित छान असं दाबून भरायचं, टोकापर्यंत त्याला येऊ द्यायचं, म्हणजे मोदकला चांगलं टोक येतं. तीनही याच्यामध्ये मिश्रण भरल्यानंतर हा साचा बंद करायचा. आणि आता आपण जे सारण तयार करून ठेवलं आहे ते सारण आपण याच्यामध्ये आता भरूया. याला सगळीकडनं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, कारण मग काय होतं मोदकला छान डिझाईन येते. आणि याला थोडंसं सगळीकडून असं दाबून घ्या आणि याच्यामध्ये आपण आता ते सारण टाकूया. सारण टाकल्यानंतर थोडंसं वरून पुन्हा आपण हे आपलं मिश्रण लावू रव्याचं. सगळं मिश्रण व्यवस्थित भरल्यानंतर थोडंसं याला दाब द्यायचा आणि नंतर आपण आपला मोदक काढायचा. बघू शकाल आपण डिझाईन किती सुंदर आलं, असं डिझाईन यायला पाहिजे. हे जे आपण केशर लावलं होतं ते, आणि जे मी आपल्याला सांगितलं होतं की टोक यायसाठी थोडंसं अगदी वर कडेपर्यंत तुम्ही सारण भरा. अतिशय सुंदर असा आपला मोदक तयार आहे. जवळून दाखवते मी आपल्याला. अशाच पद्धतीने आता बाकीचे सर्व मोदक तयार करून घ्यायचे. तयार झाले सर्व मोदक. आपण जे मेजरमेंट घेतलं होतं दीड वाटी रवा, त्याच्या तेवढ्या याच्यामध्ये एकोणावीस मोदक तयार होतात. हे आणि परत हे. तर आपण सुद्धा नक्की ट्राय करून बघा केळीचे असे हे टेस्टी मोदक. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.